नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेले मी शेतामध्ये. तर बघा, आपल्या जास्वंद झाडाला किती छान फुलं आलेली आहेत, मस्त खूपच सुंदर फुलं आलेली आहेत आज. तर आज आम्ही शेतात आलो होतो, शेवग्याचं रोपं तयार करायचे आहेत आम्हाला, कारण आपण शेवगा पण लावलेला आहे शेतामध्ये आणि आम्हाला ऑर्डर आलेली आहे की आम्हाला पण रोपं तयार करून द्या. तर आम्ही बी पण विकतो आणि रोपंसुद्धा देतो आम्ही. तर आज आम्ही रोपं तयार करणार आहोत. तर तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, हे आपलं फार्म हाऊस आणि बघू शकतो मी किती छान फुलं आलेले आहेत मस्त. ते समोर जे पांढरं फुल आहे ते कन्हेरचं आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. त्याच्या बाजूला पारिजातकचं झाड आहे, खूप मोठं झालं ते झाड पण. तर ते कन्हेरच्या झाडाला बघा किती पांढरे शुभ्र फुलं आलेले आहेत. आणि इकडे पण जास्वंदच्या झाडाला बघा खूप सुंदर फुलं आलेली आहेत मस्त. आणि ही जास्वंदी बघा गुलाबासारखी आहे. आणि हे रोप आहे मोसंबीचं, इकडे मोगऱ्याचं लावलेलं आहे मी. तर उन्हाळ्यामध्ये पूर्ण झाडं असे कोंबून गेले होते पाणी कमी असल्यामुळे. आणि आता पाऊस सुरू झाला तर बघा किती हिरवंगार झालेलं आहे मस्त. आणि इथं बाजूला पण गवत भरपूर झालेले आहे, आता ते सुद्धा साफसफाई करावं लागणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते रोपं आम्ही कसे तयार करणार आहोत ते. तर इकडे बघा, इकडे माती घेतलेली आहे मी, आपल्या शेतातलीच माती घेतलेली आहे रोपं तयार करण्यासाठी. आणि इकडे आपल्याकडे शेळ्या आहेत, तर त्या शेळींचं बघा लेंडी खत घेतलेलं आहे आणि पूर्ण असं चहा पावडरसारखं झालेलं आहे मस्त. बघू शकता तुम्ही, खूप मस्त कोकोपीटसारखंच झालेलं आहे, गांडूळ खतसारखं. तर आम्ही थोडंसं खत आणि थोडी माती मिक्स करून रोपं तयार करणार आहोत. तर बघा, इकडे मी माती आणि शेणखत आपलं लेंडी खत घेऊन आलेली आहे. आणि इकडे बघा आपलं शेवग्याचं बी पण घेतलेलं आहे आणि इकडे पिशव्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला या पिशवीमध्ये रोपं तयार करायची आहे. तर बघा, आता थोडं मी खत घेतलेलं आहे बाजूला थोडं थोडं आणि बाकीची थोडी माती टाकायची त्याच्यामध्ये.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खतमुळे काय होतं, रोप पटकन वरती येतं, म्हणजे खत मऊ असतं आणि माती पाणी टाकल्यावर अशी दाबली जाते, पण खत जर आलं ना तर त्याला मऊपणा राहतो, म्हणून मी लेंडी खत टाकलेलं आहे. आणि आता पिशवीमध्ये भरायचं आहे. असं खाली ठोकून घ्यायचं, म्हणजे एकसारखी पिशवी यायला पाहिजे भरताना. मग त्याच्यात एक बी टाकायची अशी शेवग्याची, सेंटरमध्येच टाकायची आणि आता परत थोडी माती टाकायची. जास्त फुल नाही भरायची पिशवी, थोडीशी 2 इंच खाली ठेवायची. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण रोपं तयार करून घेणार आहे. तर बघा, मी अशा प्रकारे सगळ्या पिशव्या भरून घेतलेल्या आहेत आणि आता पाणी टाकते त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आज सकाळपासून काम सुरू होतं माझं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.